बबिता, किती वेळ आहे अजून तुम्हाला? हा, करा ना लवकर लवकर तयारी. चाला नाही लागत काय? कालच म्हणे ना रुपा क लवकर येऊन जा जा बा पाच एक वाजेपर्यंत. हा, चार वाजले ना आता, करा ना लवकर लवकर तयारी.
आई, आत्तापासून चारच तर वाजले, अजून टाईम आहे ना पाच वाजाले.
हो, माहीत आहे मले चार वाजले, पण माया असं म्हणणं होतं की लवकर गेलो असतो बा रुपाच्या घरी तर थोडेसे तिले कामं गिमं करू लागले असते आपण. हा, एकटी एकटी काय करत असन काय माहीत.
अमाय हो गडी आई, पहिले नाही सांगितलं तुम्ही, नाही तर लय वेळची गेली नसती काय मी? तीन एक वाजताच गेली असती, रांगोळी गी काढू लागली असती रुपाताईले.
मग तुले सांगाच लागते. हा बबिता, समजायला पाहिजे का रुपानं आता जास्त कामं होत नाही आणि तिच्या घरी आज आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर चला बा थोडीशी मदत करा. हा, तुले तर समजायला पाहिजे.
सॉरी आई, खरंच विसरली मी. बरं जाऊ द्या, पटकन तयारी करतो मी आता आणि येतो.
अं, बरं ठीक आहे, तयारी करा आणि या, मी जातो म्हटलं तोपर्यंत. हा, लवकर तयारी कर जा, तयारीच नाही होत तुमची लवकर. तूही तशीच आहे आणि रिंकूही तशीच आहे, दोघी जणी तुम्ही तशाच आहे. सांगाच लागते तुम्हाला तयारी करावं तयारी करावं. हा, म्हटल्याशिवाय तयारी नाही करत. करा आता लवकर लवकर आणि या लवकर रुपाच्या घरी.
हो आई, येतो ना येतो. रिंकूताई लोटली आहे, उठवतो आता मी रिंकूताईले, हातपाय धुवायला लावतो आणि तयारी करा म्हणतो.
हो, उठव मग रिंकूले उठव, कर म्हणा तयारी. थोडंसं लवकर जा लागन ना, पाच वाजताचा कार्यक्रम आहे म्हणे. हा, जाणून बुजून कायले तरात द्याव तिले.
हो आई, तरास कायले द्या आता. पाच वाजता म्हणत होती रुपाताई, तर पाचच्या पहिलेच चाललो जाऊ ना. आता तुम्ही तर चालल्यास, तुमच्याच मागं मी येतो दहा पंधरा मिनिटानं.
बरं ये मग, मी निघतो हा.
हो. साडी मस्त दिसून राहिली आई तुमच्या अंगावर, खुलून दिसून राहिली.
हो ना, घालून घ्या म्हटलं आता, आज रुपाच्या घरी कार्यक्रम आहे तर.
आपल्या घरी कार्यक्रम होता तेव्हा घालायला पाहिजे होती. लय भारी साडी दिसून राहिली तुमच्या अंगावर, असं वाटते का पाच सहा हजाराची साडी होय का?
अन तशाही महागाच्या साड्या चांगल्याच दिसते. साडेतीन हजाराले घेतली होती ना रिंकून.
हो नाही, मस्त दिसून राहिली ना ही साडी तुमच्या अंगावर. अजून घ्या लागन माझ्यासाठी बी एखादी साडी अशी.
अं, घेऊन घेजो ना एखाद्या वेळेस रिंकूच्या गावाले जाशील तू रिंकूच्या घरी तर चालली जाजो दुकानात अन घेऊन घेजो.
हो हो.
चाल मग, जातो रुपाच्या घरी, नाही तर इथंच अजून वेळ होईन मले.
बरं जा आई, मी बी तयारी करतो ना, येतो. अमाय बाई, शांताबाई होय काय? शांता काकू?
हो ना व शांता काकू होय ना, काहून वळखाल नाही येऊन राहिली काय मी?
नाही ना शांता काकू, ओळखालेच नाही येऊन राहिले तुम्ही का शांता काकू होय म्हणून. हा, मी म्हटलं कोणती लखपती बाई आली बापा गावात.
काहून हो, काहून वळखायला नाही येऊन राहिली मी? हा मले काय शिंग गिंग फुटले काय दोन चार?
नाही, सिंगगी नाही फुटले, पण आज म्हटलं आज तर परम सुंदरीच दिसून राहिला तुम्ही. हा सुंदरी सुंदरी.
<laughs> मी नाही सुंदर दिसत, मी जशी आहे तशी दिसतो. हा मायावर ही साडी चांगली दिसून राहिली म्हटलं.
हो ना, कोणत्या दुकानात गेल्या होत्या बा साडी घेवाले? हा काकू मले घेऊन दे जा बरं अशी साडी.
चालतो ना तर मग नागपूरले घेऊन देईन तुले साडी. माया पोरीनं घेऊन दिली ना मले रिंकून.
अच्छा, नागपूरची साडी आहे काय, म्हणूनच तर मस्त दिसून राहिली. अशा साड्या आपल्याकडे तर लय महागात देईन बापा.
हो महागात भेटन नाही इकडे.
कुठे चालले तुम्ही?
कुठं जाईन व, रूपाच्या घरी चालली ना. काल रूपा काय म्हणे का पाच वाजता या लागन म्हणे सगळेले, तर म्हटलं आता चार वाजले तर चालली जातो बा, थोडीशी तिले मदत गी करू लागन म्हणून चालली मी. आणि तू कुठं घुमून राहिली? आ कर ना मेकअप गी, साडी गिडी घाल ना चाल.
काय सांगू काकू आता तुम्हाला मई गोष्ट. हा एखाद्या कावळ्यावानी आहे म्हटलं, कावळ्याला आपण किती काही घासू तर बगडा नाही दिसत. हा तसं मायावर आहे. मी किती लाली लिपस्टिक पावडर फेस पावडर किती की लावून म्हटलं तरी माया काही उजेड नाही पडणार आहे. जशाले तशी दिसन मी डोंबरी डोंबरी.
अव तसं नाही आहे आशा, हा तू डोंबडी आहे पण पावाले सुंदर आहे ना, तू राहत नाही चांगल्यानं. नाही तर चेहरा पाय बरं किती गोलट्या गोलट्या मस्त गोल चेहरा आहे. हा हाईट बी व्यवस्थित आहे, केसही मस्त काळे काळे आहे. हा तू चांगल्यानं राहत नाही, मस्त हेअरस्टाईल कर. हा थोडीशी क्रीम पावडर लिपस्टिक लावून चिकनी चोपडी राहत जाय मस्त. हा तू जशी आहे तशीच राहतं, काहीच मेकअप नाही करत.
हा मी लक्ष नाही देत ना आता ह्या लेकरायच्या पायी, जशी आहे तशीच राहत.
देवा लागते ना मग लक्ष. हा आता लेकरं काय खेळत राहते. हा स्वतःसाठी पाच दहा मिनिट तर काढू शकतो ना आपण. हा पाच दहा मिनिट बी नाही आहे काय तुझ्याजवळ स्वतःसाठी मेकअप करायले, चांगलं दिसाले?
आता मॅच जीवावर येते काकू.
नाही व, करा लागते ना तयारी. बरं जाऊ दे, कर मग लवकर लवकर तयारी कर आणि ये म्हटलं रूपाच्या घरी. हा पाच वाजता सांगितलंय तिनं, पाचशे सहा नको वाजू आणि रूपाले काही त्रास देऊ नको.
येतो ना काकू मी, पाच तर वाजू द्या, एक मिनिटही मागं पुढं नाही होणार म्हटलं. बरोबर पाच वाजता हजर होतो मी रूपाच्या घरी.
बरं ये मग. अम्माय बैराणी घरीच आहे काय आज?
हो आजी, आज घरीच आहे ना. आई म्हणे आज काही जाऊ नको म्हणे, हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे तर थोडेसे काम गिम करू लागलो म्हणे मले, तर त्याच्यानं नाही गेली मग मी.
हाव काय कामं करू लागले काय हो मग? कोणते कोणते कामं केले? हा कोणते कोणते कामं करू लागले आईले?
आई अन मी न दोघी मिळून डेकोरेशन केलं, रांगोळी काढली अन घराची थोडीशी साफसफाई केली.
अरे वा, पोरी बारी हुशारच राहते व. हा हुशार आहे ना तू, पाय बरं कामं करू लागले बिचारीनं आज. चांगला आहे बाई, चांगला आहे, हुशार आहे तू तशी बी. झाले काय मग सगळे कामं?
हो काम झाले आमचे, आता आई तयारीच करून राहिली.
हाव काय रांगोळी कोण काढली?
आईनं काढली रांगोळी, आईनं न मीनं. आई रांगोळी काढत होती आणि मी कलर भरत होती रांगोळीमध्ये.
हा काय मस्त साडी काढली, डिझाईन गिझाईन, पतंग, मंगळसूत्र, कानातले, नथनी, बांगड्या, हा हळदी कुंकू, हा मस्त काढली हो रांगोळी राणी, मस्त एक नंबर.
राणी कोण आहे बाहेर? आई गण्याची आजी होय आली. अम्माय आली काय शांता मावशी? बरं बोलाव ना शांता मावशीला घरात बोला. आजी आई बोलावून राहिली घरात.
हो हो हो, येतो ना येतो, चाल ना.
हो चाल ना आजी. अम्माय बाई वाजले काय पाच? चाल गड्या जातो, नाही तर अजून मग मले म्हणन का प्रीतीला टाइम नाही समजत, टाइमचा बे टाइम येते हे. चाललीच जातो ना, तयारी तर झालीच आहे माई. लेकरं बी शाळेतून येईन आता पाच वाजता. काय करू, कुलूप लावू का राहू देऊ? नाही कुलूप नाही लावत, राहू देतो, कडी लावून ठेवून देतो. आणि लेकराले तर सांगूनच ठेवलं आहे का रूपाच्या घरी जाईन बा म्हणून आज. चाल मग पटकन चालली जातो आणि तिकून आल्यावर मग स्वयंपाक बनवा लागन. आज तर लवकर येईन म्हणा, लवकर चालली मी तर. चाल गड्या जातो मग आता. गेले का काय तर सगळे गेलेच असन ना, शांता काकू तर पहिले गेली असन दोन एक वाजता. जाऊ दे, मजाक नाही उडवत मी. आल्या काय सगळे जणी? शांता मावशी आल्या काय सगळ्या?
आल्या ना रुपा, आल्या म्हटलं, सगळ्या जणी आल्या. आता एका एकावर तर लक्ष ठेवून राहिले मी. प्रीती झाली बा सगळ्यात लेट. आल्या हो रुपा, आल्या म्हटलं, सगळ्या जणी आल्या.
काकूचं मायावरच लक्ष राहते वाटते शांता काकूचं, टपूनच बसता काय काकू तुम्ही?
नाही बा, टपून गिपून नाही बसत, सांगून राहिली मी क प्रीती आली बा लेट म्हणून. आता जे आहे ते सांगून राहिली बा, त्यात काय आहे? काहून प्रीती वाईट वाटलं काय?
<laughs> नाही वाईट नाही वाटलं. शांता काकू काहून खाली बसल्या म्हटलं, वर बसा ना, हा बाजीवर बसा म्हटलं, देतो ना मी जागा करून.
हो ना, लता आणि शांताबाई खालीच बसल्या.
शांता मावशी चटई तर टाकायला पाहिजे होती खाली, हा तशाच बसल्या तुम्ही दोघी जणी. काय लताबाई, हा आता तुम्ही बी काय नवाळे आहे काय? हा नवाळे नवाळे वाटून राहिले काय तुम्हाला? माय घर चांगलं मस्त चटई टाकायला पाहिजे आणि बसायला पाहिजे होतं.
अ बसू दे ना, असंच चांगलं वाटून राहिलं आम्हाले, पसरू पसरू बसाले आहे ना लता?
हो ना, खाली मस्त थंड थंड लागून राहिला आम्हाले, बसू दे ना, काही नाही होत.
लताबाई गावाला गेले होते ना, कधी आल्या?
आजच आली मी अकरा वाजता आजच आली म्हटलं. मग मला माहीत झालं रूपाच्या घरी कार्यक्रम आहे बा, तर चाललं जाऊ म्हटलं मग हळदी कुंकूच्या कार्यक्रमाले.
हो ना, माया घरचा कार्यक्रम झाला, प्रीतीचाही घरचा कार्यक्रम झाला. आली नाही तू, आता ये जो हा उद्या गिद्या घेऊन घेजो तुझ्या वाण.
हो माया घरी येजो लताबाई, मी नाही ठेवलाय वाचून.
बरं येईन ना येईन, दोघीच्याही घरी येईन.
हो आणि उद्या म्हटलं माया घरी आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम, तर उद्या माया घरी येवाचा आहे हा सगळे ना, आजच सांगून ठेवतो मी. अमाय उद्या तुम्ही ठेवून राहिले काय चंद्रकला मावशी? मी म्हणत होती उद्याच. करू दे ना आता मले. करा ना, कोणी करा, मंदा करत असन तर मंदाले करू दे चंद्रकला.
अं, नाही नाही राहू द्या ना शांता मावशी, आता पहिले मावशीनं म्हटलं तर मावशीच्याच घरचा कार्यक्रम होऊ द्या, मग माया घरी. आता एका एकाचा नंबर लावणं चालू आहे.
बरं झालं मग फायनल. उद्या मग माझ्या घरी ये जा सगळ्या जणी. हा उद्या संध्याकाळी ह्याच टाईम ठेवू बा, पाच वाजता.
हो पाच वाजताचा टाइम ठीक आहे, मग घरी गेल्यावर आरामात कामही होते. आणि सहा वाजताचा कार्यक्रम ठेवतो आपण तर सहाचे सात असेच वाजते म्हटलं, मग घरी जाऊन लेकरही त्रास देते, एक म्हणते झोपतो आणि एक म्हणते जेवतो, जीवाले त्रास होते.
ठीक आहे ना तर पाच वाजता पाच वाजता.
डेकोरेशन मस्त केलं रुपाताई, रांगोळी गिंगोळी छान काढली.
बाहेरही काढली, घरातही काढली. हा आज रुपाजवळ टाईमच टाईम होता वाटते रांगोळी काढाले.
टाइम कायले मावशी, थांबू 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 काढली बा आम्ही दोघी मायले की ना. राणी म्हणे आ नाही म्हणे मी कलर भरू लागतो, तर मी ना कशी मशी रांगोळी काढली आणि तिनंच भरले कलर.
हा काय पाहिजो ना तू आता हे पाच सहा वर्ष जाऊ दे, पाच सहा वर्षात लय हुशार होते तुझी पोरगी. हा मग तिले कामं नाही सांगा लागणार, तेच तू या पुढं पुढं कामं करून घे.
हो रुपानं हिरव्या कलरची साडी घातली, असं वाटते का सातवा महिना करायला चालू काय आपण. <laughs> आता आता सातवा महिना, आता तर नववा महिना चालू आहे. हा आता एक दोन दिवसात डिलिव्हरी होते माई. अमाय हो गड्या, डिलिव्हरीची तारीख सतरा अठरा होती ना, आजची तर एकवीस तारीख आली. हा कधी आहे म्हटलं डिलिव्हरी, कधी येते तुया बाबू? काय माहिती ती ताई काऊन वाट पार लावून राहिला तर. हा येऊन झाले नाही पाहिजे काय पटकन, वाटच पार लावते. झाली ना आता संक्रांत झाली, हा तिळगुळी खाल्लं त्यानं तरी वाटच पार लावून राहिला. येईन येईन
येईन व दिवस पूर्ण नसन झाले येईन तो.
हो पण तसंच वाटून राहिलं, हिरव्या कलरची साडी घातली ती ना, तसं वाटते सातवा महिनाच आहे काय रूपाचा. अमाय बाई हिरव्या कलरची साडी नाही घालायला पाहिजे होती मग मी आज, नाही काय काकू कोणत्याही कलरची घालायला पाहिजे होती.
घातली तर घातली, हा चांगली दिसून राहिली ना मस्त.
सोन्याचं मंगळसूत्र होय काय रुपा? अमाय सोन्याचं म्हणजे सोन्याचं होय ना, काय विकतचं घालन काय मी? हा आज माझ्या घरी कार्यक्रम आहे तर सोन्याचेच भांडे घातले मी, विकतचे नाही आहे म्हटलं. बापरे दोन दोन मंगळसूत्र सोन्याचे. हा भांडे आहे तुझ्या जवळ, तू लपू लपू ठेवत, घालत नाही दाखवत नाही. हा आम्ही काय चोरतो काय? आता काय दाखवा लागते काय भांडे? हा आता कामाले जातो, वावरात जातो, तर काय भांडे घालू घालूच घुमा लागते काय? जेव्हा काम पडलं तेव्हा घालत असतो मी, काजा कामात, लग्नात झालं, कार्यक्रमात. हा मी मोजक्या मोजक्या ठिकाणी घालतो, एनी टाइम घालून नाही ठेवत. आजकाल जमाना सांगता नाही येत ना, चोर चिट्ट्या लोकायचं, हा भरोसा नाही राहिला, त्याच्याने मी भांडे घालून नाही घुमत.
हो ते तर आहे, नाहीच घाला लागत ना भांडे, विकतचेच घाला लागते ना. आता जास्त करून सोन्याचे भांडे घालतच नाही, विकतचेच घालते.
हो मावशी, ज्याच्या त्याच्या गळ्यात विकतचेच भांडे दिसते ना आता, मॅचिंग नेकलेस, मॅचिंग साडी, मॅचिंग बांगड्या, हेच चालू आहे ना आता. आता कोणी भांडे गिंडे नाही घालत जास्त.
बसा म्हटलं मावशी, मी आरतीचं ताट आणतो आणि हळदी कुंकू लावतो.
बरं बरं, आण ना, आण लाव.
शांता काकू, तुम्ही तर पाय पसरूनच बसल्या.
अमाय तर काय करू, लय वेळची आली ना मी. हा चार वाजताच आली म्हटलं, मग बसल्या बसल्या पाया नाही दुखत काय? त्याच्यानं बसली बा थोडीशी मस्त पसरून लेटून. म्हणूनच म्हटलं बाजीवर काही बसत नाही, नाही तर अर्धी बाज मलेच लागन म्हटलं पसराले, त्याच्यानं म्हटलं खालीच बसाव बा.
हाव काय, चांगलं आहे ना. घ्या ना मग बबिता वहिनी, घ्या म्हटलं उखाणं तुमच्यापासूनच.
घे बबिता.
हो आई, घेतो ना घेतो. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. प्रकाशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. मस्त उखाणं घेतलं वहिनीनं. घ्या म्हणता ते. एका वर्षात महिने असतात बारा, एका वर्षात महिने असतात बारा, गुलाबरावमुळे वाढलाय आनंद सारा. संक्रांतीला देतात हळदी कुंकू आणि वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकू आणि वाण. राजेश रावामुळे आहे मला सौभाग्याचा मान. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा. किशोररावाला घास घालतो वरण भात तुपाचा.
निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, दिवाकर रावांचं नाव घेतो लक्ष द्या सारे.
सासूबाई आहेत प्रेमळ, ननद आहे हौशी. सासूबाई आहेत प्रेमळ, ननद आहे हौशी. योगेश रावांचं नाव घेते आज हळदी कुंकूच्या दिवशी. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पूनम कधी दिवस. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पूनम कधी दिवस. किसनरावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. अजयराव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड.
घ्या ना शांता मावशी, घ्या ना उखाणा. अम्माय आलाय माया नंबर बातच. माय बाई आलाय मायावर नंबर बातच आला. <clears throat> ऐका मग. सोन्यासारखे घर घरासमोर बाग, सोन्यासारखे घर घरासमोर बाग, बागेत होती तुळस तुळशीला घालते पाणी, बागेत होती तुळस तुळशीला घालते पाणी पाणी, शांताराम रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
अमाय बाई, मस्त उखाणं घेतलं काकून.
केळीच्या पानावर काढीत होते शून्य, केळीच्या पानावर काढत होते शून्य, पवनरावांचं नाव घेते हेच माझं पुण्य.
लताबाई घ्या म्हटलं आता, तुम्ही राहिल्या.
हो आपण दोघीच उरलो ना, आपण दोघीच राहिलो म्हटलं. मी घेतो मग तूही घेऊन घे.
हो हो घेतो ना, मी घेतो, आधी तुम्ही तर घेऊन घ्या.
हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, हळदी कुंकवाला जमला सुवासिनींचा मेळ, विजयरावांचे नाव घेण्याची हीच ती खरी वेळ.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, सुनील रावांचं नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण.
भेटलं ना सगळेले वाहन, कोणी सुटलं तर नाही ना? भेटलं ना, भेटलं सगळेले. मस्त डबे आणले मोठे मोठे. हा एक एक किलो मावते म्हटलं याच्यात, एक एक दीड दीड किलो. हो एक किलो मावते ना, काही ठेवा, साखर ठेवा, बेसन ठेवा, डाळी गिळी ठेवाले चांगलं आहे ना, काही ठेवठाव कराले. हो आवडले ना डब्बे तुम्हाला? हो आवडले ना डब्बे गिब्बे. एकच कलरचे आणले वाटते सगळेसाठी. हो एकच कलरचे आणले, सटचा सटच होता तो एकाच कलरचा, त्याच्यानं एकच कलर आहे, नाही तर वेगवेगळे कलरचे आणायला पाहिजे होते ना सगळेसाठी.
तसं काही नाही, एक कलर आणि वेगवेगळा कलर. हा तू आम्हाला घरापर्यंत बनव बोलावलं, हळदी कुंकूचा कार्यक्रम केला, हेच तर आमच्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. हा उलट तर तू यानं कामही नाही होत तरी तू हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला आमच्यासाठी.
नाही तर काय मग.
मस्त झाला रुपा, मस्त झाला हळदी कुंकूचा कार्यक्रम.
हो मावशी. मावशी लयच पोट दुखून राहिलं माय आज.
काहून कसं वाटून राहिलं?
खाल तर लय दाटल्या दाटल्यासारखं वाटून राहिलं, काम जास्त झाले त्याच्यानं वाटत असन काय?
अं, कधीपासून होऊन राहिलं तर तुले असं?
काल तर काही नाही वाटलं, पण आज सकाळपासून खालच्या साईडनं लयच दाटल्यासारखं वाटून राहिलं. कसं मावशी मग थांबाचं का जायचं दवाखान्यात?
अमाय तर तू सांगूनही नाही राहिली मग. हा एवढा मोठा कार्यक्रम झाला, हळदी कुंकूचा कार्यक्रम मी केला तरी उभीची उभीच आहे, म्हणती नाही. हा का मावशी मला असं असं लागते, कसं काय, हा दवाखान्यात जावाचं थांबाचं, हा का सुनीलले फोन लावला पाहिजे का कोणाला सांगितलं पाहिजे, अशा ह्याच्यात सांगा लागते. हो ना, आणि एक तर तुझे दिवसाले जवळ, हा बहुतेक होऊ शकते डिलिव्हरीचा टाइम तू आला असन, हा त्याच्यानं तुला भारी भारी लागत असन, दाटल्यासारखं लागत असन खालच्या साईडनं. हा जेव्हा डिलिव्हरीचा वेळ येते तेव्हा दाटल्यासारखं लागते म्हटलं खाली.
हा मी म्हटलं काम करून राहिली बा त्याच्यानं होत असन, आणि आता भारी भारीच लागते ना, त्याच्याने मी म्हटलं हे काय रोजच मला भारी भारी लागते, त्याच्यानं मी ना काही लक्ष नाही दिलं.
बरं एक काम कर, बस तू बस, तो गुलदस्ता खाली ठेव आणि बस थोडीशी खुर्चीवर.
स्टूलवर रुपा, स्टूलवर बस
बस बस थोडीशी बस. होऊ शकते रुपा तुझ्या डिलिव्हरीचा टाइम आला असन. हा सतरा अठरा तारीख म्हणत होती ना, आजची एकवीस तारीख आहे.
अं, कसं मावशी मग आता?
आता काहीच टेन्शन नको घेऊ. सगळ्यात पहिले सुनीलले फोन लावतो मी, घरी बोलावतो आणि ॲम्ब्युलन्स बी बोलावून घेतो. हो शांताबाई, स्पेशल गाडी करन तर भाडं द्या लागन, ॲम्ब्युलन्सनं काय फुकटच जाणं होते. हां आता ॲम्ब्युलन्स आहेच ना, नाही तर काय मग ॲम्ब्युलन्स येवाले टाईम आहे, तोपर्यंत तू तयारी वायारी करून ठेव. तयारी तर झालीच असेल ना, बॅग बॅग पॅकिंग करून ठेवली असेल ना पहिलेच?
हो शांताबाई, बॅग गिग पॅक करूनच ठेवली आहे. मला माहीत आहे ना का वेळेवर धावपळ होते म्हणून, त्याच्यानं सगळं सामान पहिलेच पॅक करून ठेवलं आहे म्हटलं.
वेळ नका करू मग शांता काकू, वेळ होईल म्हटलं, लवकर बोलावा सुनील भाऊले.
बरं ठीक आहे ना, लावतो मी सुनीलले फोन आणि चालले जा मग लवकरात लवकर दवाखान्यात. नाही काय एक तर संध्याकाळचा टाईम आहे.
अमाय बाई हो काकू, सहा वाजून राहिले ना आता. रुपाताई पहा म्हटलं तुमच्या पोरानं कालच सांगितलं होतं तुम्हाला, काही पाच वाजता बोलावजो सगळेले, पाच वाजता हळदी कुंकूचा कार्यक्रम करजो आणि त्याच्या बाद आपण दवाखान्यात जाऊ. हा पहिलेच ठरवलं असन त्यानं. आता हळदी कुंकूचा कार्यक्रम झाला, आता म्हणत असन चला ये आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ.
<laughs> असं असं काय आशा? हो असं ना, म्हणूनच तर काल रुपाताईनं पाच वाजताचा टाइम ठेवला, नाही तर सहा वाजताचाही ठेवू शकत होती ना. आता आई आहे घरी कामं करायले, राणी होती, हा तरी पाच वाजताचा टाइम ठेवला. बहुतेक अं, काही अं, देवाची कल्पना अं, काय माहित, तसंच काही असन.
बरं थांब, दोन मिनिट थांब, लावतो मी सुनीलले फोन आणि बोलावून घेतो त्याला, लवकर ये म्हणतो.
तसा तर त्याचा टाइम साडेसहा सात वाजता येतेच घरी. वाट पाहणं बरोबर नाही आहे रुपाताई, वाट काही पाहू नका, लावू द्या आईले फोन, लावू द्या. आई लाव ना मग पटकन फोन, तू गोष्टीच करून राहिली, बोलावून घे ना सुनील भाऊले.
हो.
हॅलो, हा बोला ना शांता मावशी, कसा काय फोन लावला?
अरे सुनील, कुठं आहे म्हटलं तू?
अ, मावशी मी काय वावरात आहे ना, वावरातच आहे, येतो ना अर्ध्या तासानं येतो म्हटलं मी, सात एक वाजेपर्यंत.
मी काय म्हणतो, आता लवकर ये म्हटलं तू घरी, दवाखान्यात न्या लागते म्हटलं रुपाले.
अच्छा, दवाखान्यात न्या लागते काय? इमर्जन्सी आहे काय मावशी?
एकदम इमर्जन्सी नाही आहे, थोडं थोडं दुखणं चालू झालं तिले, तर त्याच्यानं म्हणून राहिली का पटकन घेऊन जाय बा, आणि मी ॲम्ब्युलन्सही बोलावून घेतो म्हटलं, तोपर्यंत तू गावात ये आणि ॲम्ब्युलन्सही येते, तर ॲम्ब्युलन्सनं जाणं होते मग आरामात. आता रात्रीचा टाईम आहे म्हटलं तर लवकरात लवकर चालले जा, हा गावातच काही नऊ दहा नका वाजू, वाट पाहत नका बसू.
अ, बरं ठीक आहे ना मावशी, पोचतो ना मग मी, लवकर पोचतो, दहा मिनिटात येतो म्हटलं, गाडी घेऊनच चाललोय मी वावरात, दहा मिनिटात घरी येतो.
बरं बरं ये मग, मी आता ॲम्ब्युलन्सले फोन लावतो.
हो मावशी, येतो मी, तोपर्यंत थांबजा म्हटलं तिच्याजवळ, हा पाहिजा तिले, लक्ष ठेवा.
हो इथंच आहे आम्ही, सगळ्याच जणी आहे म्हटलं, हळदी कुंकूचाच कार्यक्रम चालू होता आमचा, सगळ्याच जणी आहे म्हटलं आम्ही, रुपाजवळच आहे, कार्यक्रमच चालू होता, तर अचानक सांगायला लागली ते मावशी म्हणते दुखून राहिलं म्हणते पोट, ये ना तू ये म्हटलं, आम्ही कोणीच घरी नाही जात, इथंच थांबतो म्हटलं.
बरं बरं थांबा थांबा, येतो मी पटकन.
रुपा लावला म्हटलं सुनीलले फोन, येते आता तो.
हा, ठीक आहे ना मावशी.
अन अजून म्हणते रुपाले पाहिजा म्हणते, सांभाळजा म्हणते, मुले येपर्यंत लक्ष ठेवा म्हणे तिच्यावर. मी म्हटलं हो रे, तेवढं तर आम्हाला समजते, हाय म्हटलं आम्ही सगळ्याच जणी इथंच आहे.
हो ना, थांबतो ना मी, हा तुले जाईपर्यंत इथंच थांबतो म्हटलं, टेन्शन नको घेऊ, हाय आम्ही. हो नाही जात आम्ही.
नंदाबाई डब्बा बनवायचा असेल तर बनवून घ्या ना, अन पॅक करून ठेवून द्या म्हटलं.
स्वयंपाक तर झालाय, स्वयंपाक गिंपाक बनवून ठेवला, फक्त डब्बाच बांधायचा आहे.
हो तर डब्बा गिब्बा बांधून तयार ठेवा म्हटलं सुनील येपर्यंत.
हो हो.
अन मी काय म्हणतो रुपा, राणीले राहू दे जो म्हटलं घरी, हा माया घरी राहीन ते.
काय माहित मावशी राहते का नाही राहत का रडन तर.
नाही हो, आता मोठी झाली ना, आताही रडन काय ते राहते. आता मागं लग्नाला गेलो होतो आम्ही, हा तर कशी राहिली ते मस्त आहे ना हो प्रीती, राहिली ना ते.
हो राहिली ना, रडत गिडत नाही राहते म्हटलं ते. हा हाय ना लक्ष ठेवाले, शांता काकू आहे, बबिता आहे, वहिनी आहे, रिंकू आहे, आम्ही बी आहे ना. हा तिचं टेन्शन नको घेऊ, तिला शाळेत पाठवते शांता काकू आणि सगळंच बरोबर करते म्हटलं, तू राणीचं टेन्शन नको घेऊ.
हो आता दोन तीन दिवस पाहतो म्हटलं तिले, तुले दवाखान्यातून येपर्यंत.
हा, ठीक आहे ना मावशी.
हो मग पवन आहे, राधा आहे, हा मग घुमा फिरायला तर जाईनच ते, फक्त रात्रीनंच आहे बा घरी जेवण करणं न झोपणं, मग दिवसभर तर शाळेत राहते आणि संध्याकाळी सकाळी तर खेळणंच आहे मग.
हो.
अम्माय बाई पाय आला सुनील बातच आला.
मावशी, किती वेळ आहे म्हटलं ॲम्ब्युलन्सला येवाले?
अं, असं ना आता अर्धा तास असं ना ॲम्ब्युलन्स येवाले, आता अर्धा तास लावते का पाऊण तास लावते, तर तोपर्यंत म्हटलं तयारी गियारी करून तयार राहा बा. अन राणीले म्हटलं माया घरी ठेवन मी, तर राणीचं काही टेन्शन नको घेऊ.
ठीक आहे ना मावशी, तर राणीचे कपडे गिपडे घेऊन जा जा दोन एक दिवस.
हो, अन डब्बा गिब्बा लागला तर दिन म्हटलं आम्ही बनवून. हा, डब्याचं काही टेन्शन नको घेऊ.
हाय ना काकू, मी देईन ना डब्बा बनवून.
अं, तूही बनवून देजो, मीही बनवून देईन. करा मग तयारी करा, हा करा लवकर लवकर.
हो हो.
चला मग बा, आज जातो आता हॉस्पिटलमध्ये आणि सांगा क- घरचा कार्यक्रम कसा झाला हळदी कुंकूचा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.